श्री संत गाडगे महाराज परीट समाजसेवा संघ सिंधुदुर्ग यांच्या वतीनं दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत कुडाळच्या सिद्धिविनायक हॉलमध्ये तिसऱ्या कोकण विभागीय स्नेह मेळाव्याचं आणि पहिल्या वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड गोवा आणि बेळगाव इथून या मेळाव्यासाठी परीट समाजातले बांधव उपस्थित राहणार आहेत परीड बांधवांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं तसंच इच्छुक वधूवरांनी आपली नावनोंदणी लवकर करावी असं आवाहन परीड समाजसेवा संघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालेकर आणि प्रदेश सदस्य प्रदीप नारकर यांनी केलं आहे ते आज कुडाळ झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप भालेकर यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश सदस्य प्रदीप नारकर महिला जिल्हाध्यक्ष दीपाली भालेकर उपाध्यक्ष नागेश कुडाळकर जिल्हा सचिव अनिल शिवडावकर मालवण तालुकाध्यक्ष मोहन वालकर कुडाळ तालुकाध्यक्ष सदानंद आणावकर कणकवली तालुकाध्यक्ष भालचंद्र करंजेकर देवगड तालुकाध्यक्ष विजय पाटील जिल्हा सदस्य संदीप कडू गुरुनाथ मडवळ संदीप बांदेकर सावंतवाडी महिला तालुकाध्यक्षा देवयानी मडवळ महिला कुडा तालुकाध्यक्ष अक्षता कुडाळकर जिल्हा सदस्य अशोक पोखरणकर सहखजिनदार अशोक आरोलकर सविता कुडाळकर धनश्री चव्हाण युवा प्रदेश सदस्य गीतेश कडू गणेश कुणकेश्वर तातू कडू आदी उपस्थित होते पाहुयात चार मे रोजी कुडा येथे होणाऱ्या स्नेह व वधूवर मेळावा हा कोकण व युवा जेव्हा मेळावा आहे सिंधुदुर्ग रत्नाई रायगड गोवा व बेळगाव असा भव्य दिव्य मेळावा सिंधुघात परेड समाजाचा पहिल्यांदाच होतो आहे आणि हा मेळावा पुढा येथे सिद्धिविनायक हॉलमध्ये चार मे रोजी सकाळी नऊ ते सहा या वेळेत होणार आहे सकाळच्या सत्रात सगळं स्नेह मेळावा होईल व दुपारच्या सत्रात बोधवर मेळावा दोन सत्र ठेवलेली आहेत आणि हा मेळावा म्हणजे रोटेशन पद्धतीने होतो आहे पूर्वी कोकण विभागीय मेळावा हा रायगडला झाला होता त्यानंतर रत्ना चिपूळ रत्नागिरीमध्ये म्हणजे चिपळूणमध्ये झाला होता आणि आता सिंधुदुर्गात सिंधुदुर्गात परीट समाजाचा भव्य देव मेळावा हा पहिल्यांदाच होतोय म्हणजे खरोखर की ही एक आमची म्हणजे कसं इतर समाजाच्या माध्यमातून बऱ्याच का कार्यक्रम होतात पण परीड समाजाचा कार्यक्रम होत नव्हते आणि आज ही जिल्हा कार्यकारिणी दोन हजार पाच पासून झाली मी दोन हजार पाच पासून जिल्हाध्यक्ष आहे पण पहिल्यांदाच हा जिल्ह्याचा वधूवर मेळावा स्नेह मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो आहे अडीच ते तीन हजार लोक या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश स्तरावर सगळे येणार आहेत या मेळाव्याला गोव्यातून लोक इथे येणार आहेत बेळगावतून येणार आहेत रायगड रत्न सिंधुगो तसंच अख्ख्या महाराष्ट्रातून येणार आहेत आमचे सगळे प्रमुख मान्यवर हे सर्व महाराष्ट्राचे प्रदेश स्तरावर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत हा मेळा मेळव्यासाठी अडीच ते तीन हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे आणि हा मेळावा अशा घेतोय की आमच्या समाजातील काहीच वधवारांचे मेळावा कधी घेतला नव्हता आणि वधूवर मेळावा कशा की मधुवरांची लग्न जोडणं कारण बरेच असे आहेत की, की, त्या की, की ते त्यांच्यासाठी मुले आमच्या समाजात कमी आहेत त्यामुळे ह्या वधूवर मेळाच्या माध्यमातून एक लग्न जोडणं किंवा आणि सगळ्यांचे आम्ही जिल्ह्यातील सगळं एकत्र येण्यासाठी एक आमच्या समाजाची बैठ समाजाची एक ताकद तो काय आहे आणि आपला समाज किती आहे हे सर्व एकत्र येण्यासाठी हा पुढा आहे ते आम्ही पुढ्यामध्ये का मेळावा घेतला की ह्या पुढा एक, एक जंक्शन ठिकाण आहे मध्यवर्ती थी ठिकाण आहे इथून रेल्वे स्टेशन जवळ आहे इथून एस टी स्टँड जवळ आहे म्हणजे सगळ्यांना येण्यासाठी ते योग्य पडेल म्हणून पुढे हे मध्यवर्ती थी ठिकाण ठरवलं आहे आणि आमच्या परिड समाजाची पुण्यती प्रत्येक तालुक्यात होते आणि जयंती ही रोटेशन पद्धतीने होते म्हणजे आम्ही तीन वर्षापूर्वी ठरवलं की पुणे जयंती पहिल्यांदा मालवणला आम्ही पहिला सर्वप्रथम केली त्यानंतर गेला की जवळ केली आणि यावेळी गाडगाव तेवीस एप्रिल गाडगाव जयंती हे सावंतवाडीमध्ये झाली आहे पुढच्या वर्षी ती पुढे येते आहे जी ती जयंती आम्ही रोटेशन पद्धतीने करतो आणि पुण्यतिथी गाडगे महाराजांची प्रत्येक तालुका वाईज होते आहे आणि प्रत्येक तालुक्याच्या खरोखर हिरणे भाग घेत आहे प्रत्येक समाज आपल्या घरात एक मोठा उत्सव असतो हो, जसा उत्सव असतो हो, तसा सर्वजण काम करतायत कारण समाजाचं कसं आहे की पहिलाच मोठा असा आम्ही कार्यक्रम घेण्याचं धाडस करतो आहे आणि मेळावा यशस्वी करतो हा मेळावा ह्या मेळाव्यासाठी आर्थिक नियोजन समाजाच्या माध्यमातूनच होत आहे आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा राजकीय नेत्याकडून एक पैसा आम्ही घेतला नाही हा मेळावा फक्त परळी समाजाचा मेळावा आहे आणि परळी समाजाच्याच माध्यमातून आम्ही निधी संकलन केलेला आहे कारण की आमचा मेळावा आमचा निधी आणि आमचं व्यासपीठ कारण आम्हाला ते समजलं पाहिजे तरी ह्याच्यात राजकीय आम्ही जरी राजकीय कोण असो आम्ही सर्व राजकीय राजकीय क्षेत्रात वावरतो वा वा आहोत पण राजकीय भारत बाहेर ठेवून आम्ही समाजाचा मेळावा म्हणून समाजाच्या नेत्यांना किंवा समाजाच्या लोकांना एक संख्या करण्यासाठी हा मेळावा घेतो आहे आम्ही भविष्यात राजकीय नेत्यांकडे जाणार तर आमचं थोडं ध्येय धोरण आहे की संत गाडग्यावा सभागृह बांधणं संत गाडग्याचं मंदिर बांधणं असं शैक्षणिक फुडाऱ्यांकडे जाणार राजकीय नेत्या पण त्यांना काय ते करून दाखवलं पाहिजे त्यामुळे आम्ही आज संत गाडगेवा पटसेवा मार्फत स्नेह मिळावा व मेळा घेतो आणि या मेळ्यासाठी मी सर्व समाज बांधवांना एक आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतोय की सर्वांनी या मेळ्यासाठी अवश्य या तसंच वधू जास्तीत जास्त नोंदणी करून या वधववर मेळा यशस्वी करा असे मी सर्वांना आवाहन करतो व इथेच थांबतोजर वधव मिळायचे प्रोसिजर आम्ही लिंक तयार केलेली आहे त्या लिंक माध्यमातून किंवा आमची एक कमिटी नियुक्त केलेली आहे त्याच्यामध्ये आमचे सदानंद अनावकर आहेत निलाधर अनावकर आहेत आणि अविनाश परिड आहेत यांच्याकडे ती नोंदणी करायची आहे वधूवरांची असे तीन आम्ही नियुक्त केले आणि लिंग आहे आमची या माध्यमातून आम्ही वधू नोंदणी चालू आहे आणि बऱ्याच प्रमाणात नाही म्हटलं ते आतापर्यंत वर वरांची नोंदणी हे एकशे साठ पर्यंत झाली आहे पण वजूंची नोंदणी पन्नास ते साठ घरापर्यंत आली आहे म्हणजे आजच्या घट घटकेला वधू ह्या कमी येत आहेत त्यामुळे वधू भविष्यात भविष्यातसुद्धा वजूंचा मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे आज हे बॅलन्स होत नाही आहे त्यामुळे आम्ही जास्त जास्त मुली कशा नोंदणी मुलीचं कसं नोंदणी होईल पण काय झालंय समाज ज्या ज्या आले आहेत त्यांचं आम्ही बाहेर बघितला तर वधू या बऱ्याच उच्च शिक्षित आहेत आणि वर हे इथे धंदा व्यवसाय करणारे आहेत आणि आमच्या समाजात बरेच जण बरेच जण हे लॉटरी व्यवसाय करणारे आहेत आणि बरेच हे लॉन्ट्री व्यवसाय असल्यामुळे त्यांना उच्च शिक्षित म्हणून त्या त्यांना प्रॉब्लेम होतोय त्यामुळे ह्या वधूवर मेळा सुद्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय जास्तीत जास्त कशी नोंदणी होईल या समाजाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष शांतना भाऊ कदम आहेत या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील तसेच आमचे राष्ट्रीय समाजात परिड समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष कृष्ण कृष्णकांत कनोजिया हे येणार आहेत तसेच आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव भोरसे साहेब हे येणार आहेत महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष खंडेराव कडलक हे येणार आहेत महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा सीमाताई रंदे मॅडम ह्या येणार आहेत तसेच तुस महिला कार्याध्यक्षा सुषमाताई अमृतकर तसेच माजी प्रदेश अध्यक्ष हेठ खैरनार महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोष भालेकर तसेच आमच्या समाज समाज मार्गदर्शिका श्रीमती रेखाताई कदम विभागीय अध्यक्ष नंदकुमार राक्षे तसेच कार्याध्यक्ष अन्युजी सुर्वे व लक्ष्मण गावकर हे मराठा इतक तसेच गोवा तसे राज्याचे अध्यक्ष नारायण फिसुर्लेकर बेळगावचे आमचे अध्यक्ष अशोक जाधवचे अध्यक्ष दीपक कदम रायगडचे विलास तळेकर अशी वरिष्ठ मान्य मंडळी इथे येणार आहेत सगळं आमचे महाराष्ट्राचे बऱ्यापैकी याच्या आमचे प्रदेश तलावची बरीच मंडळी इथे येणार आहेत कारण कसं की कोकणातला असा भव्य दिवसा पहिलाच मोठा परिष समाजाचा मेळावा असल्यामुळे सर्वजण इथे आम्ही तीन तारीखला सगळे इथे येणार आहेत हा मेळावा संपन्न होत असताना या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की हा मेळावा कशासाठी आपण घडवला आहे तर यामध्ये विचाराचे आदान प्रदान होणार आहे महाराष्ट्रातील आमचे वरिष्ठ नेते मंडळी वरीक्ष समाजातील या ठिकाणी येणार आहेत यातून महिलांना आर्थिक सक्षमीकरण कसं करायचं शासकीय योजना काय आहे त्यानंतर या समाजाचं उद्दिष्ट ध्येय धोरण काय आहे त्यानंतर शैक्षणिक प्रगती करत असताना येथील विद्यार्थी हा उच्च शिक्षित कसा व्हावा किंवा गरीब गरीबात गरीब तळागाळातील जो समाज आहे तो, तो प्रामुख्याने वरच्या स्तरावर येण्यासाठी कशा प्रकारचं कार्य करायचं हे कार्य करत असताना सामाजिक बांधिलकी सुद्धा महत्वाची आहे त्यासाठी रक्तदान शिबिर सारखे कार्यक्रम असतील शैक्षणिक ज्यांना मिळवलेलं आहे विविध क्षेत्रामध्ये तर त्यांचा सन्मान करणं त्यानंतर स्वच्छता मोहीम सारखं आहे स्वच्छता करणं त्यामुळे स्वच्छता मोहीम ही राबवली पाहिजे अशा प्रकारचे भविष्यात कार्यक्रम राबवायचे आहेत यासाठी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सर्व आमचे ज्ञाती बांधव असतील किंवा ज्ञाती बांधव यांच्या बरोबरच या माध्यमातून सर्व समाज मी आव्हान करू इच्छितो की हा मेळावा संपन्न होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे आम्ही उपक्रम राबवणार त्याबरोबर आम्ही समाजाला सुद्धा एकत्रित जर जर आमच्या बरोबरीने कार्यक्रम राबवते तर ते सुद्धा आम्ही भविष्यात राबवणार आहोत आणि हे करत असताना आमचे सर्व समाजातील मंडळी असतील ही गेली कित्येक दिवस मेहनत हो करत आहे कारण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावा आणि हा तो कोकणात असल्यामुळे प्रामुख्याने सिंधुदुर्ग मध्ये असल्याने हा चांगल्या पद्धतीने व्हावा याचं इम्प्लिमेंट चांगल्या पद्धतीने व्हावं महाराष्ट्रामध्ये मा पूर्ण हा विचार एक चांगल्या जाईल आणि त्यानुसार महाराष्ट्रामध्ये मा वेगळी प्रतिमा सिंधुदुर्गाची निर्माण होईल हे सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट आहे यासाठी उपस्थित सर्व आमचे जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य महिला तालुकाध्यक्ष महिला तालुका कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी यांचं खूप खूप आम्ही आभारी आहोत कारण गेली कित्येक दिवस अहोरात्र मेहनत करून हे कार्य ते करतायत यासाठी पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद देतो